शिवाजी महाराज की
सर्वांनी जिजाऊ वंदनासाठी उभं राहायचं, जिजाऊ वंदना होईल.
श्री दिलीप पाटील, मराठा क्रांती मोर्चाचं त्यांचं योगदान आहे. फार मोठी व्यक्ती होती. त्यांचं काल निधन झालं, तर त्यांच्यासाठी आपण आपल्या सातारा जिल्ह्याच्या वतीनं 2 मिनिटं त्यांना श्रद्धांजली अर्पण.
सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित सर्व मराठा समाज बांधवांना जय मराठा, जय शिवराय. बांधवांनो, 10 ऑगस्ट या दिवशी साताऱ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली या ठिकाणी आयोजन करण्याचं आंतरवालीमधून आपल्यासाठी संदेश आलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण आज जिल्ह्यातील सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत, ज्या माध्यमातून आपली जिल्हा कोर कमिटी पण तयार व्हावी, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने केलं जावं त्या पद्धतीची पण संपूर्ण चर्चा आपल्या इथंही केली जावी. कारण मुळामध्ये विषय असा येतो की सातारा जिल्ह्यामध्ये जसं जर पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं ज्या पद्धतीची जागृती पाहिजे त्या पद्धतीची जागृती आतापर्यंत अजून झालेली नाही. म्हणजे जरी आपल्या संपूर्ण मनामनामध्ये जरी संपूर्ण मराठा आरक्षणाचा विषय किंवा समाजाचा विषय जरी असला तरी ज्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी जी संघटनात्मक बांधणी असली पाहिजे किंवा तालुका तालुक्यामध्ये त्या दृष्टिकोनातून एक गट किंवा एक कमिटी असली पाहिजे, त्या पद्धतीचं आपण अजूनपर्यंत करू शकलेलो नाही. तर त्या पद्धतीचं आता या अनुषंगाने केलं पण जावं आणि स्वयंस्फूर्तीनं जे समाज बांधव यामध्ये सहभागी होऊ इच्छितात, जे कोणत्याही पक्षाचे असतील, कोणत्याही संघटनेचे असतील किंवा कोणत्याही राजकीय विचारांचे असू द्यात किंवा कोणत्याही विचारांचे असू द्यात, पण ते यामध्ये मराठा म्हणून सहभागी असले पाहिजे. अशा सर्व समाज बांधवांना घेऊन आपल्याला हा समाजाचा गाडा जो आहे, जो समाजाचा रथ जो आहे, तो आपल्याला आपल्याला यशस्वी शिखराकडे न्यायचा आहे. आणि हे करत असताना आपलं जे 10 तारखेचं जे नियोजन आहे ते प्रत्येक तालुका पातळीवरती आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल ते तालुक्यातले समाज बांधवांनी पुढाकार घेऊन त्या पद्धतीचं करायचं. मुळामध्ये विषय असा येतो की आता हे करायचं जर झालं तर आपल्याला कोणकोणत्या अडचणी येणार आहेत. तर आपण अडचणींचा विचार करत असताना गण असेल, गट असेल किंवा तालुका असेल, या पातळीवरती आपण कसं नियोजन करू शकू हे तुमच्याकडून जर आम्हाला जर समजलं तर त्या पद्धतीचं नियोजन आपल्याला सगळ्यांना करता येईल. याच्यामध्ये आपल्याला गावोगावी जाऊन मराठा आरक्षण काय आहे, मराठा आरक्षण कशासाठी आहे व ही शांतता यात्रा कशासाठी आहे किंवा जे शांतता रॅली आपण जे काढतोय ते मराठा समाजाच्या स्वाभिमानासाठी कशा पद्धतीनं आवश्यक आहे हे सुद्धा आपल्याला सर्व समाज बांधवांना समजून देणं गरजेचं आहे. कारण यामध्ये आपला फक्त मराठा समाजाचाच विषय आहे अशातला भाग नाही. जे इतर जे समाज आहेत ज्यांना आपण कधी दुखवलेलंही नाही, म्हणजे समाज बांधव आपल्या बरोबर या आपल्या मागणीबरोबर आहेत, या सर्व समाज बांधवांना म्हणजे मुस्लिम असतील, धनगर असतील किंवा इतर ओबीसी गट असतील, ते गट जे आहेत ते सगळे गट तट जे आहेत ते त्यांचे नेते जर सोडले तर सर्व समाज बांधव गाव पातळीला आपल्या बरोबर आहेत. तर त्या सर्व समाज बांधवांना आपल्याबरोबर घेऊन आपला जो आरक्षणाचा जो लढा आहे तो यशस्वी शिखराकडे आपल्याला कशा पद्धतीने नेता येईल हे आपल्याला बघावं लागणार आहे. हे करत असताना प्रत्येकानं आपली गाव कमिटी आपल्याला म्हणजे गण आणि गट कमिटी जर आम्हाला पोचवता जर आली त्या पद्धतीनं करून, तर आपण संपूर्ण त्याच पद्धतीचं जिल्ह्याचं नियोजन करू शकतो. म्हणजे आज आम्ही जवळजवळ 11 तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये आज आपण विषय बैठकींवरती या पद्धतीचं नियोजन कसं आहे ते आपण करू शकतो किंवा केलेलं आहे. तर त्याच पद्धतीचं सातारा जिल्ह्याचं सुद्धा नियोजन व्हावं, जे समाज बांधवांचं याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊ, त्यांचं एक ठराविक टायमिंगला आपण विषय बैठकीवरती आज आपण काय काय केलं किंवा आपल्याला काय काय अडचणी आल्या किंवा काय पुढं काय करायचं या सगळ्या गोष्टींचं नियोजन करावं लागणार. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण मुकमोर्चाच्या वेळेला जी तयारी केली होती त्याच पद्धतीची संपूर्ण तयारी आपल्याला प्रत्येक तालुका पातळीवरती करावी लागणार. ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये फार मोठ्या लाखोंच्या संख्येमध्ये रॅली निघाल्या, त्याच पद्धतीच्या जर रॅली जर पश्चिम महाराष्ट्रातून निघाल्या तर खऱ्या अर्थाने राज्यकर्ते, राजकारणी आणि सर्व जे आहेत त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये दबाव तयार होणार आणि त्या दबावच आपलं हे जे आरक्षणाचं जे स्वप्न आहे ते साकार करू शकणार. आता म्हणजे आपण कितीही जरी आपण दिव्य स्वप्न जरी पाहत असलो की आज आमची परिस्थिती चांगली आहे, आपल्याला या बाकीच्या गोष्टीची आवश्यकता नाही, तर भविष्य जे आहे ते भविष्य अंधकारमय. आपल्याकडे त्या दृष्टिकोनातून विचार करून आपल्यातल्या गोरगरीब मराठ्यांसाठी आपल्याला हा लढा द्यायचा. हा लढा खऱ्या अर्थानं गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि हा गरजवंतांचा लढा लढत असताना आपल्यासारखे धनदांडगे आणि सुदृढ जे समाज बांधव आहोत त्यांनीच यांचं सर्व रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आपण आपल्या पूर्वजांनी सुद्धा हेच केलं. आपण जे काय केलं ते संपूर्ण समाजाचं रक्षण आपण ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीनं आपल्या समाजाचं सुद्धा रक्षण, संवर्धन आणि संरक्षण करणं हे आपली गरज आहे. तर यासाठी सर्व समाज बांधव त्या पद्धतीनं कसं नियोजन करू शकतात ते प्रत्येक तालुक्यानं इथं येऊन जर म्हणजे त्यांचे विचार जर व्यक्त केले, इथं सर्वांना बोलण्याची संधी दिली जाणार आहे. सर्वांना जे काय आपले विचार व्यक्त करायचे ते त्या पद्धतीनं थोडक्यात विचार व्यक्त करावे, प्रभावी विचार व्यक्त करावे आणि त्या पद्धतीचं नियोजन व्हावं. पण
सर्व मराठा बांधवांना सर्वप्रथम माझा जय शिवराय. खरं तर परवा दिवशी अचानक एक दिवस अगोदर मेसेज पडला की उद्या अंतरवाली सराटी येथे मीटिंग आहे आणि पश्चिम महाराष्ट्र शांतता रॅली संदर्भात सोलापूर, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या अनुषंगानं ती मीटिंग होती. बऱ्याच लोकांच्यापर्यंत तो मेसेज मला वाटतं पोहोचला नाही, ठराविक लोकांच्यापर्यंत मेसेज पोहोचला आणि त्या निमित्तानं मग आम्ही जिल्ह्यातून कराडचे काही समन्वयक होते, खटाव तालुक्याचे होते, माणमधून होते, फलटणमधून होते, असे जवळजवळ आपल्या जिल्ह्यातून आम्ही एक 25-30 लोक त्या मिटिंगला हजर होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिटिंगचं टायमिंग होतं 1 वाजता, पण आम्हाला लवकर समजल्यामुळं टायमिंग 10चा आहे 11चा आहे, त्यामुळं आम्ही लवकर गेलो. आम्ही साधारणपणे 10 वाजता तिथं पोहोचलो पण त्यामुळं झालं काय की पाटील निवांत होते 10 वाजता आणि आपली टीम जिल्ह्याची सगळ्यात पहिल्यांदा पाटलांच्यापर्यंत पोहोचली. 2-3 तास निवांतमध्ये चर्चा करता आली त्या निमित्तानं पाटलांच्या बरोबर. आणि त्यांनी जी खतखत व्यक्त केली की मराठवाडा ज्या पद्धतीनं जागृत आहे, मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं उठाव आहे तशा पद्धतीचा उठाव पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही किंवा तेवढी जागृती आपल्या बाजूला नाही. आणि त्याला काय होतंय, हा लढा गरजवंत मराठ्यांचा आपण म्हणतोय, म्हणजे आम्हाला गरज नाही का, पश्चिम महाराष्ट्राला गरज नाही का, असा अर्थ होतो त्याचा घेतला तर. पण बऱ्याच वर्षानंतर आपल्या समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर किंवा संभाजी महाराजांच्या नंतर एवढं प्रामाणिक नेतृत्व मिळालं नाही आणि निस्वार्थ नेतृत्व मिळालं नाही. आज आपण म्हणजे कितीतरी लोक त्यांच्यासाठी म्हणजे घरादाराचा त्याग करून रस्त्यावर उतरायला तयार आहेत किंवा पाटील जो आले देतील तो संवाद आमच्या म्हणजे आमच्यासाठी पूर्व दिशा, अशा पद्धतीनं इतकं जागृत लोक झालेले आहेत. तर आपल्याकडून पण अपेक्षा त्या पद्धतीने आहे की पश्चिम महाराष्ट्र कुठेतरी कमी पडतोय आणि तुम्हाला आम्हाला हे सांगायची गरज नाही, आपल्याला त्या गोष्टी माहीत आहेत, कारण आपण किती मिटिंग घेतो, त्या मिटिंगला किती लोक येतात किंवा काही, हे सगळं आपल्याला ज्ञात आहे. पण ते सगळं बाजूला ठेवून हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि आपल्या सगळ्यांना आता बघतोय आपण की कुणबी दाखले अनेक जणांचे सापडायला लागले किंवा कुणबीचे नोंदी सापडायला लागले, परंतु प्रशासनानं अजून त्यांना जेवढं स्पीड घ्यायला पाहिजे तेवढं स्पीड घेतलं नाही किंवा त्या पद्धतीने दाखले आपल्याला मिळत नाही. तर पाटलांचं म्हणणं एवढंच आहे की ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये उठाव आहे त्या पद्धतीनं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात ढवळून काढा आणि तशा पद्धतीनं सर्वांनी ही जी शांतता रॅली आहे ती जास्तीत जास्त लोकांनी त्यामध्ये जसा आपला सातारचा पहिला मोर्चा झाला त्या पद्धतीनं सामील झालं पाहिजे सगळ्या लोकांनी. तर त्यासाठी तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की प्रत्येक तालुका पातळीवर गट वाईज गण वाईज आपण फिरलं पाहिजे आणि ज्या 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 ठिकाणी आपल्याला शक्य आहे त्या त्या ठिकाणी समन्वयक लोकांनी पण गेलं पाहिजे. जिल्हा समन्वयक सगळ्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, पण काही सूचना देतील. आपण आता आपले मायणी गटातील कार्यकर्ते आहेत, औंधवाले आहेत किंवा मला वाटतंय आमचे निमसोडवाले पण आहेत. तर हे मी माझ्या खटाव तालुक्यात बोलतोय, फलटणमधील आहेत, सगळे माणमधून आलेले आहेत, कराडवाले आहेत किंवा वाईवाले आहेत, सगळेजण आहेत. प्रत्येकानं हा माझा म्हणजे माझ्या घरातला माझा मोर्चा आहे या पद्धतीनं आपण घरादारातून बाहेर पडलं पाहिजे. आपल्या मुलांना, आपल्या महिलांना त्या पद्धतीनं इथं आणलं पाहिजे सातारला. ही म्हणजे आज नाही तर परत कधीच नाही, कारण आता एवढं आपण वर्ष झालं जरांगे पाटील लढतो, त्याच्या अगोदर आपण मोर्चे काढले, 58 मोर्चे काढले, मूक मोर्चे काढले किंवा आता ह्या 11 महिन्यामध्ये जरांगे पाटलांनी 4-5 उपोषणं केली तरी सुद्धा सरकारला म्हणावी अशी जाग आलेली नाही किंवा जेवढा दबाव ओबीसीची संख्या किंवा ओबीसीचं जेवढा दबाव आहे तेवढा आपण दबाव निर्माण करू शकत नाही. त्यांचे फक्त नेते पुढे येतात, तेवढं त्यांचा समाज पुढे येत नाही, परंतु त्या नेत्यांच्या ताकदीवर आपल्याला दाबलं जातंय. तर कुठंतरी आपल्या नेत्यांना पण आपण दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही जरी कुठेही गेला तरी आम्ही पाटलांच्या पाठीमागे आहे. पाटील म्हणतील तेच आमच्यासाठी पूर्व दिशा आहे. गट तट पक्ष नेता हे सगळं बाजूला ठेवून हे सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि आपण एकत्र याल असा विश्वास मला पण आहे. या ठिकाणी जे कराडचे काही समन्वयक होते किंवा आमचे माऊली सावंत पण होते मला वाटते ह्याला, तर त्यांनी कुणाला आणि काही सूचना मांडायच्या असतील किंवा काही मांडू शकता. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की, एक मराठा. नमस्कार, माझे नाव प्रमोद सदाशिव अनपट. आम्ही वाई तालुका समन्वयक. आता मला एक सांगायचं असं आहे की जसं आम्ही वाई तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने आम्ही सभा घेतली, सरासरी 1.5 लाखापर्यंत आमच्या वाई तालुक्यामध्ये सभेला पब्लिक होते. ह्यामध्ये आमच्या सर्व समन्वयक समिती, आमची कोर कमिटी यांचं मोठं योगदान आहे. आम्ही जे वाई तालुक्यामध्ये जे गावोगावी जो ग्रुप तयार केले सकल मराठाचे, त्या ग्रुप अजूनसुद्धा चालू आहेत आणि ते अशा प्रकारे चालू आहेत की त्यामध्ये सरासरी सर्व क्षेत्रातील युवक, म्हणजे व्यावसायिक असू द्या, हर प्रकारमधले युवक आमचे धडाडीने कार्य करणारे युवक आहेत. अशा आमच्या वाई तालुक्यामध्ये बऱ्याचशाच प्रवृत्ती आल्या. पाठीमागं तुम्ही पेपरला वाचला असेल, एक वाईमध्ये ज्यांना डिपार्टमेंट घाबरत होतं असे भंगारवाले होते, ते आज सकल मराठा समाजामुळे आपल्या ती भंगारवाली आम्ही घरी जाऊन चोपली. आज ती दहशत आम्ही त्यांची बंद करून टाकली. म्हणजे सांगायचा विषय असा, ज्या वेळेला आपला मराठा समाज एकत्र होतो त्यावेळेला काय करू शकतो ही महत्वाची गोष्ट आहे. महत्वाची दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला आम्ही ठरवलं की तालुक्यातून मराठा समाजाचा प्रगतिशील लोकांना थोडक्यात तुम्हाला दाखले वगैरे काढण्यासाठी हे करण्यासाठी ऑफिस पाहिजे, तर आम्ही त्या ऑफिसची निर्मिती वाईमध्ये आम्ही तेवढ्यासाठी सकल मराठा समाजाने महाबळेश्वरपासून ते वाईपर्यंत आम्ही जेवढे आपले व्यापारी वर्ग आहेत, जेवढे समाज आपले आहेत, जसे आपले समाज बांधव आहेत, आणि आम्ही ऑफिस चालू केलं. ऑफिस चालू केल्यानंतर आम्ही अरे म्हणलं आता हे कमिटी पर हे पैशावर चर्चा होते. आम्ही अशा बऱ्याच संघटना हे बघितलेल्या आहेत की ते पैशावर वादविवाद होतात. मग आम्ही त्याचं नियोजन कसं लावलं ते सांगतो. आम्ही त्या पैशाच्या आम्ही राहिलेल्या पैशात खर्च झाल्यानंतर सगळ्या समाजापुढं खर्च ठेवला. त्यानंतर ते राहिलेले पैसे आम्ही त्याचे एफडी केल्या.
आणि त्याच्या माध्यमातून त्या एफडीच्या व्याजामध्ये ते जे ऑफिस आणि ऑफिसवर ठेवलेली लेडीज याचा पगार जावा, हे आम्ही कायमस्वरूपी ऑफिस चालू राहण्यासाठी आम्ही ते नियोजन आम्ही आखलं. तर माझी एक अशी इच्छा आहे, हे असं प्रत्येक तालुक्यामध्ये झालं पाहिजे. म्हणजे जेणेकरून कसं आहे, आज उद्या एखाद्या आपल्या मराठा समाजा बांधवावर कुठला अचानक प्रसंग आला तर त्यावेळेला समाज एकत्र होण्यासाठी बघा सगळ्यात महत्त्वाचं आर्थिकतेवर येऊन थांबतं सगळं. मग त्या आर्थिक येऊन थांबण्यासाठी आपलं ऑफिस हे चालू असणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपले असे बहुसंख्य मराठा बांधव आहेत की ते मनापासून आपल्या मागं मदतीचा हात घेऊन उभे आहेत. मग दुसरी एक गोष्ट अशी आहे, ज्यावेळेला आपण जिल्हा पातळीवर ज्यावेळेला आपण आता एक ठीक आहे आपण मिटिंग अरेंजमेंट केली, पण त्यासाठी प्रत्येक तालुक्यातले दोन दोन व्यक्ती अशा पाहिजेत की त्या सातारा जिल्हा कमिटी एक स्थापन करा. ती कमिटी स्थापन झाल्यानंतर दोन दोन लोक प्रत्येक तालुक्यातली पाहिजेत की जेणेकरून काय माहिती आहे का की सर्व समाजातील बांधवांना कळलं जाईल की प्रत्येक तालुक्यात निरोप पोचतील आणि ती कमिटी चालू असेल तर मी एक वाई तालुक्याच्या वतीनं मी एक जाहीर आश्वासन देतो की सरासरी 2000 गाड्या घेऊन आम्ही वाई तालुका आमचा येणार. आणि इतर खर्चासाठी जे बॅनरबाजी होल्डिंग करायची आपल्याला, बॅनरबाजी होल्डिंग झाल्याशिवाय आपल्याला समाज बांधव सगळे जागृत होणार नाही, नुसतं आपण लोकांच्या फिरून सुद्धा होणार नाही. तर त्यासाठी मी एक जाहीर एक ग्वाही देतो की सरासरी वाई तालुक्यातनं 51,000 आम्ही 51,000 रुपये आम्ही जिल्हा पातळीवर जिल्हा कमिटीला आम्ही देऊ. त्यातून सरासरी आपली बॅनरबाजी, आपला जो लागणारे झेंडे वगैरे खर्च आहे त्यातून केला जाईल. अशीच माझी इच्छा आहे की प्रत्येक तालुक्यातून प्रत्येकाने असा पुढाकार घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये ऑफिस झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, जिल्हा पातळीवर जिल्ह्याचं सातारा शहराचं नाही पण जिल्ह्याचं एक ऑफिस झालं पाहिजे, त्यासाठी सगळ्यांचं मोठं योगदान पाहिजे. त्यासाठी प्रत्येक तालुक्यातून जेवढे समन्वयक आहेत त्यांची विचार विनिमय, त्यांची कमिटी झाल्या पाहिजेत. तर आपले सकल मराठा हे आपल्याला म्हणजे थोडक्यात आपल्याला म्हणजे कोणी आपल्याला चॅलेंज करू शकत नाही. ज्यावेळी कोर कमिटी आपल्या व्यवस्थित स्थापन होतील जिल्हा पातळीच्या, त्यासाठी प्रत्येक तालुक्यातील दोन दोन व्यक्तींना तरी समन्वयक म्हणून त्यामध्ये घ्यावं ही माझी अपेक्षा आहे. आणि वाई तालुक्याच्या वतीनं तुम्हाला तर बोललो 51,000 रुपये आणि 2,000 गाडी तरी सरासरी येणार, एवढं बोलून मी थांबतो.
आवाज पाठीमागे येत असेल असं गृहीत धरतोय. आजची ही खरं तर ही नियोजनाची बैठक आहे, पण नियोजनाची बैठक होताना नियोजन तर आपण नक्कीच करू, पण एवढे 11 तालुक्यातील लोक एकाच वेळी एका ठिकाणी येणं हे क्वचित कधीतरी घडतं. तर त्याचा फायदा घेऊन आपल्या तालुक्यात जर काही चांगल्या गोष्टी झाल्या असतील तर त्या आवर्जून एक 5 मिनिटं इथं सांगितल्या तर इतर तालुक्यांना त्याचा अनुकरण करायला फायदा होईल.
त्यामुळे नियोजन बैठकीवर आवर्जून चर्चा करा. पण मराठा समाज एकत्र आल्यानंतर जे काही आपल्या तालुक्यात घडलं असेल, कुणाला काही थोडीशी मदत झाली असेल तर ती मदत आवर्जून का सांगा, तो मोठेपणा नाहीये, पण इतर तालुक्याला त्याचा आदर्श घेता येईल की अरे असे होऊ शकतं वाटतं, करायला काय हरकत नाही. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. आमच्या कोर कमिटीचे सहकारी अनपट साहेब यांनी ज्या दोन गोष्टी केल्या त्या पुन्हा एकदा पुनरुल्लेखित करतो, कारण आवाज पाठीमागे गेला नसेल. वाई तालुक्यामध्ये काही लोकांनी, आणि विशेष म्हणजे वाईमध्ये कधी कधी दोन गट असतात आपल्याकडे, एक जहाळ गट असतो आणि एक मवाळ गट असतो. मवाळ गटाची अपेक्षा असते की चला शांततेने सगळं करूया, सगळं शांततेने करूया. पण या जगामध्ये या गोष्टीने सगळं शांततेने मिळतं का हो? नाही मिळत. स्वातंत्र्य मिळताना सुद्धा जहाल मवाळ गट होतेच. आता प्रत्येक तालुके स्तरावर आहेत पण असलेच पाहिजे. ज्याला कोणाला मवाळ गटानं चालायचं मवाळ गटानं चालावं, ज्याला कोणाला थोडंसं जहाल चालायचं जहाल गटानं चालावं, पण दोन्ही गटाचं एकच फक्त तत्व असावं, फक्त मराठा समाज, की जे काही करील ते फक्त आणि फक्त समाजासाठीच करेल. मग मी कोणत्याही पक्षाचा असो, माझा नेता कुणी असो, माझा झेंड्याचा रंग कुठलाही असो, पण शेवट पहिला जो माझा अत्युच्च झेंडा आहे ना तो फक्त मराठा समाजाचा. त्यामुळे मी एखादी गोष्ट मराठी समाजाची नाही केली तरी चालेल, अशी कोणतीही कृती करणार नाही हे की समाजाला घातक ठरेल. एवढं जरी प्रत्येक मराठा समाजाने केलं तरी फार मोठं कमवण्यासारखं होईल. आणि एक दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो, आपण नकारात्मक विषय घेऊन चालायचं का सकारात्मकता घेऊन चालायचं? मी वन स्टेप आहे सांगतो तुम्हाला, आपण स्वीकारात्मक घेऊन चालूया. ज्यांना कुणाला वेळ मिळाला ते इथं आले, ज्यांना कुणाला वेळ नाही मिळाला ते नाही आले, त्यांना आपण समजून सांगू की पुढं काय नियोजन करायचं. कधी कधी एखाद्या मुलाने अभ्यास नाही केला तर त्याला छडी मारण्यापेक्षा त्याला समजून घ्या, उद्या तो शाळेत तरी येईल. तर त्याला दोन छड्या मारल्या तर तो अभ्यास तर करायचाच नाहीये, पण शाळेत सुद्धा वर्गात सुद्धा हजर राहणार नाही. तर आपला समाज बांधव मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्याला एकत्र करणं फार अवघड जात आहे, तुम्हाला या अनुभवानं सिद्ध होत आहे. पण काही काही तालुक्यावर अतिशय कौतुकाची गोष्ट आहे, तुम्ही ज्या ज्या कोपऱ्या कोपऱ्यात संघटना काढल्यात की म्हणून मराठा समाजाचा बोर्ड लावलाय, तो बोर्ड बघितला की छाती छाती अभिमानाने फुलून येते, यस कुठेतरी समाज माझा एकत्र. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मागच्याच आठवड्यामध्ये आमची मीटिंग घेतली होती, मुद्दाम काही पाठीमागं बसणाऱ्यांना लोकांना बोलायची संधी दिली. पण पुढे नेहमी बोलणारे पुढेच असतात, न बोलणारे मन प्रेम आहे, मराठा समाजात प्रेम आहे, इच्छा आहे, पण त्यांना बोलता येत नाही, आपलं मत व्यक्त करता येत नाही. मग त्या दिवशी आम्ही असं ठरवलं की बस आता आपण पुढे बोलणारे थांबूयात, मागं बोलणारे पुढे चालतात. अक्षरशः मोडकं तोडकं बोलता बोलता असे काही विषय निघाले. वाई तालुक्यामध्ये प्रत्येक आम्ही चार ग्रुप, साधारण चार ग्रुप केले आणि प्रत्येक ग्रुपला 10 गावाला व्हिजिट ठेवली होती. त्या व्हिजिटमध्ये 4-5 गाड्या जायच्या, रात्री 7:30 नंतर शेतकरी लोक 7 नंतर येत आहेत. 4 गाड्यांचा लाईटचा फोकस, गाड्यांचा आवाज, गावात मेसेज, मराठा क्रांती मोर्चाचे लोक आलेले, तो आवाज, तिथून माईक ग्रामपंचायतीचा, त्याच्यावर चर्चा.
ह्या नॉर्मल गोष्टी आम्ही करू आलो, काहीच मोठेपणा नव्हता आम्हाला त्याच्यामध्ये. तशी लोक तशी मिटिंगला आलीच होती. पण परवा एक माणूस बोलता बोलता एक गोष्ट सांगून गेला की साहेब तुम्ही येऊन गेला गावातून, मन आमचं फार मोठं झालं, गावातल्या लोकांमध्ये अजून आमची दहशत आहे की मराठा समाज आहे, जरा सावध राहा, ह्यांच्या गावात एवढा मोठा समाज उभा आहे, 100 गावं उभी आहेत. मराठा समाज कधीही कुणावर अन्याय करत नाही, पण अन्याय सहन सुद्धा करत नाही. हा महत्वाचा मेसेज या मार्गे जाईल. कारण शक्यतो जितक्या लोकांना आपलंसं करता येईल तेवढं करा. तुम्हाला खरं सांगतो की ज्यांना कळतंय ते इथं आहेत आणि ज्यांना कळत नाही ते गावात काम करतात. ती लोक आपली आहेत, त्यांना आपलंसं करून जितकं काही मेसेज खाली पोहोचवता येईल तेवढं आपण करूया. हे प्राथमिक स्वरूपात इथं उभे आहात. आमच्या सहकारी मित्रांनी सांगितले की आम्ही ऑफिस काढलंय. हो काढलंय ऑफिस. ऑफिसचं काय उपयोग? आणि तिथं उपयोग असा करतोय की माझा मुलगा BCom झाला, माझी मुलगी BSc झाली, नोकरी कुठं शोधायची, मला नोकरी नाहीये. तिथं ऑफिसमध्ये नाव, पत्ता, फोन नंबर सगळं लिहून जात आहे. आपल्या समाजामध्ये अत्युच्च पदावर अतिशय लोक आहेत, त्यांना मदत समाजासाठी काम करायचं कुठं करू, काय करू, कोणाला देऊ, कोणासाठी करू, हे काहीच माहीत नाही. ऑफिसमध्ये तो डाटा एकत्र होतो आमचा. मग भले तो 8 दिवसानं, 10 दिवसानं, 15 दिवसानं एखादा माणूस तिथे गेला, तो ऑफिसमध्ये लिस्ट वाचतोय, अरे त्याला शेतीची गरज आहे, त्याला तहसीलदार कार्यालयात काम आहे, अरे बाबा कोण तहसीलदार कार्यालय ऑफिसला कोण, त्याला फोन लाव रे, ते काम करतो. तो फोन लावतो, तिकडचं काम करून घेतो. अरे जिल्हाध्यक्ष, जिल्हा कमिटीमध्ये काही काम आहे त्याचं, तो माणूस त्याला फोन लावतो. म्हणजे समाजानं असलेला व्यथा, आपल्या अडचणी या वहीतमध्ये त्या रजिस्टरला नोंद केल्यानंतर जसा कुणाला वेळ मिळेल तसा तो माणूस त्याच्यावर काम करतो. तर वहीचा त्या ऑफिसचा तो उपयोग आहे. आणि कौतुकाची गोष्ट, ऑफिसचा विषय निघाला तर मराठा समाजाच्या एका माणसानं डायरेक्ट उभं राहून सांगितलं की माझी कचेरीच्या समोर त्या त्या जागेला 20-20, 25 हजार भाडं असेल, ती जागा त्याला फुकट घेऊन टाकली समाजासाठी. म्हणजे बरंच असलं पण दानी स्वभाव असतो तो क्वचित लोकांच्याकडे असतो, त्या व्यक्तीने जाणवला. पण तेवढेच मराठा सुद्धा तेवढाच प्रेमळ आणि आपुलकीचा आहे. त्याचं भाडं सुद्धा समाजाने पुन्हा चालू केलं की यस, तू मनाचा मोठेपणा दाखवला तुम्ही, पण आम्ही सुद्धा तुमचेच आहोत. त्या अर्थात तोही व्यवहार क्लिअर होतोय. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सवलती मिळाली की त्यांना कळतं की लोक सवलती घेऊन जातात, त्याच समाजात लोक खाली तशीच गळागळात राहतात. हे आपण सध्या परिस्थिती बघतोय. असं होऊ नये म्हणून वाई तालुक्यानं एक फॉर्मॅट काढलाय. त्या फॉर्मॅटमध्ये त्या गावाचं नाव, त्या व्यक्तीचं नाव, तिच्या घरात असलेले सदस्य, ते राजकीय, सामाजिक, आर्थिक, दुर्बल, सबल कशात मोडतायत, राजकीय त्याला पार्श्वभूमी आहे काय, शिकला असेल मुलगा तर काय शिकलाय, मुलगी असेल तर काय शिकले, लग्न झालंय का, पुढच्या अडचणी काय, असा सगळा डेटा एकत्र होतोय ABC कॅटेगरीमध्ये. सवलत आपल्याला आरक्षण तर मिळणारच आहे, पुढे मी च लावतोय, पण आरक्षण मिळालं तर काय करायचं हे सुधारणार नाहीये. तर त्याच्यासाठी तालुकास्तरीय हा डेटा गोळा करायचं काम चालू आहे. आता दुसरा मुद्दा की सगळे कामाचे वेळ मिळत नाहीये, समाजाकडे थोडा पैसा आहे, तर आपण तो डेटा गोळा करण्यासाठी काही महिन्याची रक्कम देऊन माणसं सुद्धा ठेवायचा प्रयत्न केला आपल्या समाजात, की ती मुलं तो डेटा गोळा करतील, काही रक्कम त्यांना हातात देऊया, 2-3 महिन्यात डेटा गोळा होईल. तर 100 110 गावाचा डेटा गोळा करणं शक्य नाही. मग ते अशी लोक सुद्धा मी कामावर लावतोय. कदम सर आहेत, ते त्याच्यावर काम करतायत, उत्कृष्ट प्रकारे काम चाललंय. आणि मध्यंतरी एका समाजात त्यांनी नाव घेतलं, त्या समाजात गेले 20 वर्ष, 10-15 वर्षाचा उद्रेक आहे, रस्त्याने दिसतंय, सगळ्यांना दिसतंय की अन्याय होतोय, दादागिरी करतायत, जाता जाता धडक मारतायत.
ती धडक मराठा समाजानं एकी दाखवून एवढ्या चांगल्या प्रमाणे मोडीत काढलेली आहे की पुढे जाताना सुद्धा लोकांनी खाली मान घालून जातात. ते सगळं श्रेय मराठा क्रांती मोर्चाला जातं. आवर्जून सगळ्या गावातून जाणाऱ्या लेकी बहिणी मराठा समाजाला खरं श्रेय देत आहेत की त्या लोकांच्यामुळं हकनाक दादागिरी बंद झाली. ते कौतुक सुद्धा समाजानंच केलेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की या गोष्टी समाजाने एकत्र केल्यावर चांगल्या प्रकारे शिक्षण, नोकरी, लग्न आणि विषय म्हणजे वधूवर सूचक मंडळापासून ते अगदी समाजातल्या आपल्या मुली इतरांच्या कुठं लग्नावर प्रेम प्रकरण जाऊ नये त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवला. 20 लोकांची कमिटी स्थापन करतोय आम्ही की त्या मुलांनी तेवढंच बघायचं, कॉलेज काय डायरेक्ट फोन करायचा आणि मग साम दाम दंड मराठ्याच्या मनगटात ताकद आहे, जशी आहे तशी ताकद वापरायची, मग ते मोडून काढायचं. हे याच्यावर सुद्धा वाई तालुक्यामध्ये काम चाललेलं आहे. सांगण्याचा उद्देश असा की आमच्या काही योजना चांगल्या असतील तर तुम्ही त्या कार्यान्वित करा, तुमच्या काय असेल तर आम्ही उचलू. राहता राहिला नियोजनाचा विषय. नियोजन करताना खरं तर सातारा जिल्हा हा सगळा स्वातंत्र्यवीरांचा जिल्हा आहे, तळमळीचा आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्ह्याची नावं घेतली की सातारा टॉपला असतो. तर कोणतेही कार्य ते वरच्या टॉपच्या पद्धतीतच करायचं आहे हे मात्र सुंगाट बांधता. 11 तालुक्यातली लोक, काही मुख्य लोक सोडली की नावाने सगळ्यांना ओळखत असतील, पण इथं राहिलेला समाज 90% ओळखत नाही. पण ते एक आतून एक प्रेम आहे की तो माझ्या समाजाचा आहे आणि ते धडपड आहे की जास्त त्याच्यासाठी मला धडपडायचं आहे. होणारा 10 तारखेचा कार्यक्रम इतक्या चांगल्या पद्धतीने आपण दाखवूया की तिकडून आलेले लोक म्हणतील या सातारा जिल्हा नावारूपाप्रमाणेच कार्य केलेलं आहे, त्यासाठी सगळेजण योगदान देऊया. अजून एक गोष्ट मी त्यांना सांगू इच्छितो की जसे त्यांनी सांगितलं की जिल्हास्तरीय कमिटीत 2-2 माणसं घ्या, त्याचा अर्थ असा होतो एखादा नवीन नियम असेल, एखादा काही नियोजन थोडासा चेंज असेल तर त्या 2 माणसांना कळला तर त्या 2 माणसाची जबाबदारी खाली तालुक्यात काढतो आणि मग तो टाकताना तो सांगताना त्यांची जबाबदारी पुढे कार्यान्वित करणं आणि मग रूटपासून इथं प्लॅनिंग जे काय तुम्ही नियोजन कराल ते व्यवस्थित ग्रुपवर टाकणं, लिगल कंप्लायन्स, कायदेशीर बाबीची पूर्तता ही तेवढी तळमळीनं करा. नाहीतर काय कायदेशीर एखादं पडलं केस की त्याला रंगवायला पुढचे 6 महिने 6 वर्ष जातात. तर तुम्ही जिल्हा कमिटीकडून जे काय नियोजन करा ते रितसर एकी एकी घेऊन पोलीस स्टेशनला ते जिल्हा SP पासून ते खालपर्यंत सगळ्यांना एक पत्र पाठवा की अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे, या पद्धतीने तालुक्यातले लोक येणार आहेत, इतक्या वाजता निघणार आहेत, इतक्या गाड्या आहेत, इतक्या वाजता पोहोचणार आहेत आणि इतक्या वाजता परत जाणार आहेत, यासाठी तुमचं सहकार्य हवं आहे. म्हणजे पुन्हा कायदेशीर बाबीची लडबड नको, लुडबुड नको, कोणी लडबड म्हणजे लुडबुड कोणाची नको, याची पण काळजी तेवढीच घ्या. त्यामुळं एखादा माणूस इथं बोलताना तो काय बोलतोय कसं बोलतोय यापेक्षा तो मनातल्या भावना व्यक्त करतोय. काही लोकांना बोलता येतं, काही लोकांना पाठीमागे सपोर्ट करता येतो, एवढं मात्र मी सांगतो. हे प्राथमिक स्वरूपाचे 11 तालुक्यातले लोक आहेत, पण जो होणारा कार्यक्रम तो इतका मोठ्या प्रमाणावर करा की त्या लोकांनी बोटं तोंडात घातली पाहिजेत की अरे कसला कार्यक्रम जिल्ह्याने केला. परत सांगतोय, कधी कधी प्रश्न उपस्थित राहतो की शांतता मोर्चाने करायचं काय, फायदा काय याचा, हे तर करत आलेलो आहे. नाही, हातातोंडाशी आलं नाही, थोडक्यात घालवायचं नाही. आणि ही असलेली गर्दी कुठेतरी दबाव टाकते, कुठेतरी प्रेशर येतं आणि जे झोपलेत ना ते जागे होतील या गोष्टीमुळे. त्यामुळे आवर्जून लक्षात ठेवा, ही रस्त्याने गेलेली गर्दी ही गर्दी नसून एक प्रकारचा शेवटचा लढा आहे. 1942 चलेजावचा लढा असतो ना, तसाच हा आपला लढा आहे. त्यामुळे अजिबात संधी वाया घालू नका. थोडंसं जास्त वेळ घेतो तुमचा, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आणि बऱ्याच काय गोष्टी असतील, वाई तालुक्याचे प्रतिनिधी आहेत सगळे आमच्या पुढे बसलेले आहेत. कोणतंही तुम्ही जिल्हास्तरीय आम्हाला काम सांगा, ते आम्ही आमचंच काम समजून नक्कीच पूर्णत्वाला नेऊया. आणि मला एवढं की वाई तालुक्यात एकी दाखवूया, जे चांगलं आहे ते बरोबर घेऊया, वाईट असेल ते सोडून देऊया. कोण आपल्या बरोबर नाही याच्यावर चर्चा करण्यापेक्षा कोण आपल्या बरोबर आहे त्यांना बरोबर घेऊन किती चांगल्या प्रकारे कार्य करता येईल या स्वीकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जाऊया. महिला आघाडी यांचा सुद्धा विशिष्ट प्रकारचा पुढा वेगळा संघ स्थापूया, त्यांना सुद्धा पुढाकारात घेऊया. कारण महिलांच्या मध्ये सुद्धा काहीतरी सुशिक्षित, काही नोकरदार, काही मुली कॉलेज लेवलच्या अतिशय चांगल्या आहेत. गावांच्या भेटीमध्ये त्या अनुभवास आलेला आहे. आम्ही बोलताना काही कॉलेजच्या मुली पुढे ज्या बोलायला लागल्या, मला असं जाणवलं की तालुकास्तरीय कोरमध्ये काम करणाऱ्या लोकांना जेवढी तीव्रता नाही आहे, तीव्रता त्यापेक्षा तीव्रता जास्त गावामध्ये मुलींना कॉलेज शिकलेलं. त्यांचं भाषण ऐकल्यानंतर वाटलं की कुठेतरी गेलं पाहिजे स्टेजवर, तर त्याच्या दृष्टीने तालुकास्तरीय तुम्ही वापर केला तर नक्कीच फायदा होईल. आणि या गोष्टीमध्ये बोलताना एखादी गोष्ट इकडे तिकडे झाली असेल तर ती दिलगिरी व्यक्त करतो, पण चांगलं असेल तर घ्या, वाईट असेल तर सोडून द्या. तुमचाच बांधव म्हणून तळमळ मनापासून आहे, त्या तळमळीला साथ द्याल एवढं मात्र सांगतो. ते किती प्रतिनिधी आहेत त्यापेक्षा 11 तालुक्यात ती बीजं पुरवली जातील, ती रुजवली जातील. आणि येणारा 10 तारखेचा कार्यक्रम इतका जोरदार, इतका मोठा करावा, संध्याकाळी आपल्याला झोप लागायचा 10 मिनिटं अगोदर विचार करायला यशस्वी झालो. आणि याला हे लक्षात ठेवा, आरक्षण हे नक्की मिळेलच, पण आरक्षण मिळताना ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल तर वाई तालुका, त्याचबरोबर 11 तालुके आणि सातारा जिल्हा यांना कोण विसरू शकणार नाही, असं आपण मोठ्या प्रमाणावर कार्य करूया एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.